शहादा शहरात काल रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास मुसळधार पाऊस कोसळला. शहरातील पादचाऱ्यांवर अतिक्रमण झाल्याने पाण्याचा निचरा न होता पावसाचे पाणी सरळ शहरात शिरल्याने शहरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. शहरातील डोंगरगाव रस्त्यावरील पादचाऱ्यांवर मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीररित्या अतिक्रमण केलंय, तर काही ठिकाणी माय पॉवरमध्ये पादचाऱ्यांवर अतिक्रमण करण्यात आले आहे. परिणामी काल झालेल्या पावसात पाण्याचा निचरा न झाल्याने पावसाचे पाणी डोंगरगाव रस्त्यावरील अहिंसा चौक, डॉक्टर भरत पाटील दवाखाना, तुलसीनगर न्यायालय, कलंदरशाह बाबा दर्गा, पोलीस कर्मचारी वसाहत या भागात मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याने तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते. वाढत्या पाण्यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरले होते. अतिक्रमण शहराला चांगलेच भावलंय. स्थानिक प्रशासनानं केलेल्या दुरुस्त्यांमुळे शहरातील नागरिकांना वेठीस धरलं जात आहे. त्यामुळे सर्वत्र प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे.